नमस्कार मंडळी, Marathi news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता माळी. तिच्या उत्तम अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. तसेच मराठी कलाविश्वात तिने तिचं भक्कम स्थान निर्माण केलं आहे. मालिका तसेच रियालिटी शोमध्ये तिने उत्तम प्रकारे काम केलं आहे. सध्या सोशल मीडियावर प्राजक्ताच्या घराची चर्चा खूप रंगली आहे. प्राजक्ताचा जन्म पंढरपूरमध्ये झाला असून पुण्यात ती लहानाची मोठी झाली आहे. मात्र सध्या ती करिअरच्या निमित्ताने मुंबईत वास्तव्यास आहे. त्यामुळे तिने मुंबईत तिचं हक्काचं घर घेतलं आहे. तर मंडळी, पाहूया तिच्या घराची एक झलक. तिने घराच्या हॉलमध्ये पुस्तकांसाठी झाडाच्या आकाराचं बुकशेल्फ तयार केलं आहे. तसेच या झाडावर असंख्य पुस्तके दिसून येतात. प्राजक्ताने पुरस्कार ठेवण्यासाठी हॉलमधील एका कोपऱ्याचा वापर केला आहे. यात लाकडी स्टँड तिने ट्रॉफीसाठी बनवून घेतलेले आहे. प्राजक्ता कामानिमित्त जेव्हा मुंबईमध्ये येते तेव्हा ती या घरामध्ये राहते. पण ती मूळची पुण्याची असून पुण्यातही तिचं आलिशान घर आहे. शिवाय प्राजक्ताने कर्जतमध्ये भव्य असं फार्म हाऊससुद्धा घेतलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला प्राजक्ता आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.